आपत्कालीन वापरासाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा 365 दिवस कार्यरत असते. शासकीय सुट्टीच्या दिवशीही त्यांचं कामकाज सुरू असतं, असं प्रतिपादन ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी. के. गोरडे यांनी केलं. गगनबावडा पोलीस ठाण्यात आयोजित बैठकीत ते बोलत होते. गगनबावडा पोलीस ठाण्यात ग्रामसुरक्षा यंत्रणेची बैठक पार पडली. या विभागाचे संचालक डी. के. गोरडे यांनी ग्रामसुरक्षा योजनेचे फायदे सांगितले. चोरी, दरोडा, अपघात, आग, सर्पदंश, हिंसक प्राण्यांचा हल्ला, महिलांची छेडछाड, वाहन आणि शेतीमालाची चोरी तसंच रेशन धान्य वितरणातील गैरप्रकार अशा घटनांवर ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून अंकुश ठेवता येईल. शिवाय गरजेच्या वेळी तातडीची मदत पोहोचवणं शक्य होईल, असं गोरडे यांनी सांगितलं. मात्र तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांनी या बैठकीकडे पाठ फिरवली. यावेळी ग्रामसुरक्षा अधिकारी गणेश लोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, तरुण मंडळाचे पदाधिकारी, तलाठी, कोतवाल, तंटामुक्त अध्यक्ष, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि रेशन दुकानदार उपस्थित होते.